श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे अष्टमस्कन्धे अथ नवमोऽध्यायः. मोहिनीरूपी भगवंतांकडून अमृताचे वाटप. श्री शुक म्हणतात, आपापसातील प्रेम टाकून असुर एकमेकांची निंदा करीत डाकूंप्रमाणे एकमेकांच्या हातातून अमृत कलश हिसकावून घेत होते. एवढ्यात त्यांना एक स्त्री येत असलेली दिसली. ते विचार करू लागले, किती अनुपम सौंदर्य हे, किती हे तेज, काय हे हिचे नवतारुण्य, असे मनात म्हण म्हणत ते तिच्याकडे पळत गेले. काममोहित होऊन त्यांनी तिला विचारले, हे कमलनयने, तू कोण आहेस? कोठून आलीस? काय करू इच्छितेस? हे सुंदरी, तू कोणाची कन्या आहेस? तुला पाहून आमच्या मनात खळबळ उडाली आहे. आम्ही तर असे समजतो की आतापर्यंत देव, दैत्य, सिद्ध, गंधर्व, चारण आणि लोकपालांनी सुद्धा तुला स्पर्श केला नसेल, तर मग माणूस तुला कुठून स्पर्श करील? हे सुंदरी, विधात्याने दया येऊन शरीर धारण करणाऱ्यांची सर्व इंद्रिये आणि मन तृप्त करण्यासाठी तुला इथे पाठविले आहे की काय? हे मानिनी, आम्ही भाऊबंद असूनही आम्हा सर्वांना एकच गोष्ट पाहिजे आहे, म्हणून आमच्यात एकमेकांविषयी वैर निर्माण झालेली आहे. हे सुंदरी, तू आमचे भांडण मिटव. आम्ही सर्वजण कश्यपाचे पुत्र असल्याकारणाने सख्खे भाऊ आहोत. अमृतासाठी आम्ही सर्वांनीच प्रयत्न केले आहेत, म्हणून तू निपक्षपातीपणे हे आम्हाला असे वाटून दे की ज्यामुळे आमच्यात भांडण होणार नाही. असुरांनी अशी प्रार्थना केल्यावर लीलेने स्त्री वेशधारी भगवान किंचित असे हसले आणि सुंदर नेत्रकटाक्ष टाकीत त्यांना म्हणाले. श्री भगवान म्हणाले, आपण महर्षी कश्यपांचे पुत्र असून मजकुलटेच्या मागे कसे लागलात? कारण विवेकी मनुष्य स्त्रियांवर कधी विश्वास ठेवीत नाही. दैत्यांनो, लांडगे आणि व्यभिचारिणी स्त्रिया यांच्याशी केलेली मैत्री टिकत नाही, कारण ती दोघेही नेहमी नवनवीन शिकारीच्या शोधात असतात. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, मोहिनीच्या त्या मोहक वाणीने दैत्यांच्या मनामध्ये अधिकच विश्वास उत्पन्न झाला. त्यांनी मनापासून मोठ्याने हसून अमृताचा कलश मोहिनीच्या हातात दिला. नंतर अमृत कलश घेऊन किंचित स्मितहास्य करीत भगवान म्हणाले, उचित असो वा अनुचित, मी जे काही करीन ते तुम्हाला मान्य असेल तरच मी हे अमृत वाटीन. मोहिनीचे हे बोलणे ऐकून मोठमोठ्या दैत्यांनाही त्यातील खूबी समजली नाही, म्हणून सर्वांनी ठीक आहे असे म्हणून ते मान्य केले. नंतर उपवास करून सर्वांनी स्नान केले. हविर्द्रव्याने अग्नीमध्ये हवन केले. गायी, ब्राह्मण आणि सर्व प्राण्यांना यथायोग्य दान दिले आणि ब्राह्मणांकडून स्वस्ती वाचन करविले.
आपापल्या आवडीनुसार सर्वांनी नवी वस्त्रे धारण केली आणि सुंदर अलंकार धारण करून सर्वजण पूर्वेकडे टोक असलेल्या कुशासनावर बसले. जेव्हा देव आणि दैत्य दोघेही धूपाने सुगंधित केलेल्या पुष्पमाळा आणि दिव्यांनी सजविलेल्या भव्य मंडपांमध्ये पूर्वेकडे तोंड करून बसले, तेव्हा हातात अमृत कलश घेऊन मंद मंद पावले टाकीत मोहिनी तिथे आली. तिने सुंदर पैठणी परिधान केली होती. धुंदीने तिचे डोळे चंचल झाले होते. तिचे स्तन पुष्ट असून मांड्या हत्तीच्या पिल्लांच्या सोंडेप्रमाणे होत्या. तिच्या सुवर्णनुपुरांच्या झंकारांनी सभाभवन निनादून गेले होते. सुंदर कानांमध्ये सोन्याची कुंडले तळपत होती. तिचे नाक, गाल तसेच मुख अतिशय सुंदर होते. साडीचा पदर थोडासा सरकला होता. जणू ती लक्ष्मीदेवीची ज्येष्ठ सखी वाटत होती. तिने आपल्या हास्ययुक्त नेत्रकटाक्षांनी देव आणि दैत्य यांच्याकडे पाहिले तेव्हा ते सारे मंत्रमुग्ध झाले. जन्मतःच क्रूर असणाऱ्या असुरांना अमृत पाजणे म्हणजे सापांना दूध पाजण्यासारखे अन्यायकारक होणार आहे, म्हणून भगवंतांनी असुरांना अमृत दिले नाही. भगवंतांनी देव आणि असुर यांच्या दोन वेगवेगळ्या पंक्ती करून आपापल्या पंक्तीत त्यांना बसविले. यानंतर अमृत कलश हातात घेऊन भगवंत दैत्यांच्या जवळ गेले आणि त्यांनी हावभाव आणि कटाक्षांनी त्यांना मोहित करून लांब बसलेल्या देवांना जरामरण हरण करणारे अमृत पाजले. परीक्षिता, आपण दिलेला शब्द असुर पाळत होते. त्यांचे तिच्यावर प्रेमही होते. शिवाय स्त्रीशी भांडणे त्यांना कमीपणाचे वाटत होते, म्हणून ते गप्प बसून राहिले. मोहिनीवर त्यांचे अत्यंत प्रेम जडले होते. आपला प्रेमसंबंध तुटू नये म्हणून ते भिवून गेले होते. मोहिनीने सुद्धा अगोदर त्यांचा मोठा सन्मान केला होता, त्यामुळे ते मोहिनीला काही वेडेवाकडे बोलले नाहीत. त्याचवेळी राहू दैत्य देवाचा वेश घेऊन देवांमध्ये येऊन बसला आणि देवांबरोबर तोही अमृत प्याला. परंतु त्याच क्षणी चंद्र आणि सूर्य यांनी त्याचे बिंग फोडले. अमृत पितानाच भगवंतांनी आपल्या तीक्ष्ण धारेच्या चक्राने त्याचे मस्तक उडविले. अमृताचा संसर्ग न झाल्यामुळे त्याचे धड खाली पडले, परंतु मस्तक अमर झाले आणि ब्रह्मदेवांनी त्याला ग्रह बनविले. तोच राहू पौर्णिमा आणि अमावस्येला वैरभावाने बदला घेण्यासाठी चंद्र आणि सूर्यावर आक्रमण करतो. जेव्हा बहुतेक देव अमृत प्याले तेव्हा सर्व लोकांचे कल्याण करणाऱ्या भगवंतांनी मोठमोठ्या दैत्यांच्या समोरच आपले खरे रूप धारण केले. परीक्षिता, पहाना, देव आणि दैत्य दोघांनीही एकाच वेळी, एकाच ठिकाणी, एकाच हेतूने, एकाच वस्तूसाठी, एका विचाराने एकच कर्म केले होते, परंतु फळ मिळण्यात फरक झाला. त्यापैकी देवांनी अगदी सहजपणे अमृतरूप फळ प्राप्त करून घेतले, कारण त्यांनी भगवंतांच्या चरणकमल रजाचा आश्रय घेतला होता. परंतु त्यापासून विन्मुख असल्यामुळे असुर अमृतापासून वंचित राहिले.
मनुष्य आपले प्राण, धन, कर्म, मन, वाणी इत्यादींच्याद्वारा शरीर, पुत्र इत्यादींसाठी जे काही करतो ते व्यर्थ होते, कारण त्याच्या मुळामध्ये भगवंतांहून आपण वेगळे आहोत ही भेदबुद्धी असते. परंतु त्याच प्राण इत्यादी वस्तूंच्याद्वारा भगवंतांसाठी जे काही केले जाते ते सर्व भेदभावरहित असल्याकारणाने सफल होते. जसे झाडाच्या मुळाला पाणी घातल्याने त्याचे खोड, फांद्या इत्यादी सर्वांना पाणी मिळते, त्याचप्रमाणे भगवंतांसाठी कर्म करण्याने ते सर्वांना मिळते. अध्याय नववा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायाम् अष्टमस्कन्धे मृतमथने नवमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नामसङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परं. श्रीकृष्णार्पणमस्तु. असे मूढ मी काही माते कळेना, कधी दासदास्यत्व तुझे घडेना. श्रीहस्त ठेवूनी दुःखा हरावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरदहस्त धर मम शिरी. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु.